Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूपच छान असाल. तर सकाळची वेळ आहे आणि सोमवारचा व्लॉग आहे. आजचा व्लॉग आजच एडिट करून आजच मी पोस्ट करणार आहे. तर इथे ना देवांना मी आंघोळ घालत होते आणि माझ्याकडे ना अँगलच मला मिळत नव्हता मोबाईल ठेवण्यासाठी. तर जसा मला अँगल मिळाला तसा मी ठेवून जे आहे ना ते व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर त्यासाठी सॉरी, पण आता माझ्याकडे दुसरीकडे कुठे ठेवायला वेळ पण नव्हता आणि मला जायचं पण होतं मंदिरला. सकाळच्या वेळेत खूप गडबड असते आणि त्या गडबडीमध्ये मग जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे. सो तुम्हाला देवपूजेचं मी म्हणजे देवपूजा नाही दाखवलेली, पण देवांना आंघोळ घालतानाचं जे आहे ना ते तुम्हाला शूट करून मी दाखवले. हो, आता घरातलं सगळं आवरलं आहे, खिचडी फक्त बनवायची बाकी होती. बाकीची सगळी कामं करून जे आहे ना मी चालले होते मंदिरला. आणि तिकडे बघा किती सुंदर दिसते ती जी पिंड आहे महादेवाची आणि त्याच्यासमोर छोटीशी एकदम पिंड आहे आणि नंदी आहे. तर किती सुंदर दिसतं त्यांना आंघोळ घालताना ना, मला खरंच खूप जास्त छान वाटतं इथे आल्यावर.
आणि मस्त मन शांत पण होतं आणि थोडा वेळ बसतो आम्ही इथे आणि त्यानंतरच मी घरी येते. तर तिकडून पूजा वगैरे करून घरी आले. घरी आल्यानंतर बघितलं तर शेंगदाणेच नव्हते. मग शेंगा फोडत बसले मी सकाळी सकाळी. खूप आपली गडबड होते. मला असं वाटलं शेंगदाणे आहेत घरात, पण शेंगदाणे संपलेले होते, कारण आता सध्या सारखेच उपवास वगैरे चालू आहेत त्याच्यामुळं. मग मी इथे शेंगा फोडून घेतल्या सगळ्यात आधी आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट बनवला आणि मग खिचडी परतून मग मी खाल्ली होती. तर बराच वेळ झाला होता. तर दर सोमवारी ना काही ना काहीतरी गडबड होतच असते आणि खायला आपल्याला वेळच होतो, पण बाकी काही नाही, फक्त पूजा करून यायचं हे इम्पॉर्टंट असतं. ते झाल्यानंतर मग कधी फराळ केला तरी मग नंतर चालतो. तर इथे मी खिचडी परतून घेते बघा. आत्ता जर सूरज इथे असते ना तर त्यांनी पण दुपारी खिचडीच खाल्ली असती. ज्या दिवशी माझा उपवास असतो ना त्या दिवशी आमच्या घरात सगळेच खिचडी खातात. लाडोची तर ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळे तिचं काही प्रश्नच येत नाही. पण सूरजचं पण या बाबतीत काही नसतं की तू जेवणच बनव वगैरे, कारण मला बनवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांना त्यांचं असं असतं तू खिचडी खाणार आहेस तर चालेल, मला पण खिचडीच चालेल, तर असं आहे. आणि मग ना स्पेशल उपवास म्हणून ते नाही, पण घरात आता खिचडी बनली आहे तर चला मी पण तेच खाईन असं असतं त्यांचं. आणि जे उपवास असे दोन दिवसाचे असतात जसं की महाशिवरात्र वगैरे, ते सुद्धा ते पकडतात, पण ना संध्याकाळी त्यांना मी सोडायला लावते, जेवण करायला लावते आणि मी मात्र दुसऱ्या दिवशी सोडते, असं असतं. तर इकडे बघा खूप छान ऊन पडलेत. रात्रीसुद्धा मी मशीन लावलं होतं. एक्स्ट्रा काही कपडे असतील तर संध्याकाळी मी लावत असते आणि असं काही नाही की रात्रीचे कपडे वाळत नाही घालायचे वगैरे असं म्हणतात, पण मला काही त्याच्या पाठीमागचं लॉजिक एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे मी तर धुवत असते. असतील एक्स्ट्रा तर ते ठेवण्यापेक्षा ना दुसऱ्या दिवशी मग कपडे सुकत घालायला प्रॉब्लेम होतो, सगळे एकदम कुठं घालायचे, आणि एक्स्ट्राचे काय असले तर मी लावत असते संध्याकाळी. सो तेच मी लावले होते आणि आता ते काढून आणायचे आहेत, कारण भरपूर ऊन पडले आणि वाळले पण असतील ते त्यामुळे. आणि दुसरं रिझन त्याचं हे पण आहे की सूरज ज्यावेळेला असतात ना त्यावेळेला इमर्जन्सी त्यांना कोणतेही कपडे कधीही लागतात. तर तुम्हाला तर माहिती आहे डिफेन्समध्ये आहेत तर ते जर असं काही ठरलेलं नसतं, कोणताही युनिफॉर्म कधीही त्यांना लागतो. तर त्यामुळे ना रात्रीचे कपडे वगैरे धुणं हे चालूच असतं आमचं एरवी पण. तर बघा हे कपडे जे आहेत ती सुकली होती रात्रीची आणि ते मी सगळे काढून आणते. आणि छान ऊन पडलं होतं. मला ना इथे फक्त क्लिनिंगचाच कंटाळा इतका येतो, का सांगू, कारण ही एक मोठी गॅलरी, गॅलरी म्हणजे टेरेसच आहे ते, एक मोठी रूम बसेल आपली एवढं मोठं आहे ते टेरेस. आणि ते परत इथे पण एक बाल्कनी आहे आणि त्याच्यानंतर पाठीमागे जिथे मी वॉशिंग मशीन ठेवते ती बाल्कनी, म्हणजे तीन तीन का ठेव दिलाय त्यांनी मला तेच कळत नाही. एवढं सगळं क्लीन करायचं, ते कबूतर वगैरे घाण करतात आणि काय नव्हेच ते असं होऊन जातं. पण आता काय ऑप्शन नाही त्याला, क्लीन तर करावंच लागणार. आणि इकडे लिलीचं रोज एक फूल येतच येतं, म्हणजे कधी कधी एक दोन तीन असं असतं. आणि आज तर एक आलं होतं, चला म्हटलं आज सोमवार आहे आणि महादेवाच्या पिंडीवरती वाहूयात म्हणून मी तोडून आणलं ते आणि इथे वाह वाहून दिलं. बसतच नव्हतं ते, छोटूसं फूल आहे आणि पिंड पण एकदम छोटीशी आहे, सो तसंच ॲडजस्ट करून ते तिथे वाहून दिलं मी. आणि आता मी माझ्या प्लांट्सना पाणी देणार आहे.
जे काम माझं फेवरेटसुद्धा आहे. आणि किती क्यूट छोटे छोटे प्लांट्स माझे मस्त छान आलेत, हिरवेगार असे, खूप भारी वाटतं मला त्यांना बघून. तो हा व्लॉग मी इथेच थांबवते. छोटासा व्लॉग होता, पण त्याच दिवशी एडिट त्याच दिवशी पोस्ट करायचं असेल तर थोडीशी गडबड होतेच. मग सकाळच्या वेळेतलं जे काही रुटीन आहे ते तुमच्याशी या व्लॉगमध्ये मी शेअर केलं आहे. सो व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. Bye.